इस्माईली समाजातर्फे देवी विसर्जनानिमित्त भव्य महाप्रसादाचं वाटप करण्यात आलंय. सामाजिक बांधिलकी जोपासणारा हा उपक्रम होता. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दुर्गादेवी विसर्जनानिमित्त मोहदा येथे इस्माईली समाजातर्फे भव्य अशा 10 क्विंटल मसाला भात महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये धार्मिक आस्था आणि सामाजिक ऐक्य जोपासणारा एक अद्वितीय सोहळा मोहदा तसेच आजूबाजूच्या असलेल्या गावकऱ्यांना अनुभवायला मिळाला. या महाप्रसादाचे विशेष आकर्षण म्हणजे त्या इस्माईलची समाजातर्फे केलेले निस्वार्थ सेवा, एकत्रित सहभाग, सामाजिक बांधिलकी, एकोप्याचे दर्शन हे होतं. मोहदा आणि आजूबाजूच्या गावातील हजारो भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेत खऱ्या अर्थानं भक्तीचा आणि समाजबंधुत्वाचा अनुभवही घेतला. या कार्यक्रमात इस्माईली समाजाच्या महिलांनीही विशेष सहभाग नोंदविला. या उपक्रमाने धार्मिक श्रद्धा, सामाजिक सौंदर्य आणि केलेली निस्वार्थी सेवा याचे उत्तम उदाहरण प्रस्थापित केले. सामाजिक सलोख्याचा संदेश. कार्यक्रमाचे आयोजन शिस्तबद्ध पद्धत, सेवाभावी पद्धतीने पार पडले, तर चहूबाजूंनी या भव्य महाप्रसादाचे कौतुकही होत आहे. Jwaladeep Newsसाठी प्रतिनिधी विशाल एलोरे, केळापूर.